दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास नियंत्रण कक्ष pune येथे फोन कॉलवर मिळालेल्या माहितीनुसार मांजराई व्हिलेज मांजरी रेल्वे स्टेशन जवळ मांजरी बुद्रुक pune येथे एका अर्धवट कुजलेल्या अवस्थेतील बेवारस महिलेचा मृतदेह सापडला होता. सदरील बेवारस पीडित मयत महिला यांचे ससून हॉस्पिटलच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पोस्टमार्टम केले असता त्यामध्ये पीडित मयत महिलेच्या मरणाचं कारण हे गळा दाबून मरण आल्याचं निष्पन्न झालं. या प्रकरणी संशयित आरोपीला अकरा मे दोन हजार चोवीस रोजी ताब्यात घेण्यात आलंय. त्यास पोलीस स्टेशन येथे आणून तपासानंतर त्याने दाखल केलेल्या गुन्ह्याची कबुलीही दिली आहे. दाखल गुन्ह्याचा अधिक तपास उमेश गित्ते पोलीस निरीक्षक गुन्हे हे करीत आहेत. बेवारस पीडित मयत महिलेस नक्की मरण कधी आलं हे माहीत नसल्यानं आणि कोणताही उपयुक्त पुरावा नसल्यामुळे दिनांक सहा एप्रिल दोन हजार चोवीसच्या पूर्वीच्या पासूनचे सीसीटीव्ही फुटेज हे पडताळणी करण्याचं ठरवून त्या आधारे सुमारे शंभरहून अधिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यामधील फुटेज तपासले असता दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एक संशयित इसम मयत महिलेला सिरम इन्स्टिट्यूट येथून मांजरी रेल्वे स्टेशन पर्यंत शेअर रिक्षामध्ये घेऊन गेल्याचं दिसून आलंय. सदर रिक्षाची बारकाईनं पाहणी केली असता रिक्षाच्या हुडवर एका शाळेची जाहिरात लावलेली दिसून आली. त्याबाबत शाळेकडून माहिती घेतली असता त्यांनी एकूण तीनशे रिक्षांना जाहिरात लावलेली असल्याचं सांगितलं. सदरील तीनशे रिक्षांची माहिती घेऊन त्यातून आरोपीनं प्रवास केलेली रिक्षा शोधून चौकशी करण्यात आली. त्यानंतर संशयित आरोपीनं गुन्हा केल्यानंतर घटनास्थळावरून पंधरा नंबर सिग्नल पर्यंत प्रवास केलेल्या रिक्षाचा शोध घेऊन तपास देखील करण्यात आला. तपासादरम्यान वेगवेगळ्या कॅमेऱ्यातील सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीनं गोपनीय बातमीदारामार्फत कसोशीनं आणि सातत्यपूर्वक शोध घेतला असता संशयित इसम हा यवत भागात कोठेतरी राहत असल्याबाबतचा तपास पथक अधिकारी अर्जुन कुदळे यांना मिळालेल्या बातमीवरून hadapasar तपास पथकानं सदरील भाग हा पिंजून काढून तेथून दाखल गुन्ह्यातील संशयित आरोपी नामे विक्रम उर्फ बाळू रघुनाथ जाधव वय तीस वर्ष, राहणार मूळगाव महाळरंगरा, तालुका चाकूर, जिल्हा लातूर यास आज दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजी ताब्यात घेण्यात आलाय. त्यास पोलीस स्टेशन येथे आणून त्याच्याकडे कौशल्यपूर्वक तपास केला असता त्याने दाखल केलेल्या गुन्ह्याची कबुली देखील दिलेली आहे. दाखल गुन्ह्याचा अधिक तपास उमेश गित्ते पोलीस निरीक्षक गुन्हे हे करीत आहेत. सदरील कामगिरी ही श्री अमितेश कुमार माननीय पोलीस आयुक्त pune शहर, श्री प्रवीण पचार माननीय पोलीस सह आयुक्त pune शहर, श्री मनोज पाटील अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग आणि श्री आर राजा, माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ पाच यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय अश्विनी राग, सहाय्यक पोलीस आयुक्त hadapasar विभाग pune, संतोष पांढरे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक hadapasar पोलीस स्टेशन pune शहर, तसेच मंगल मोडपे, पोलीस निरीक्षक गुन्हे, उमेश गित्ते, पोलीस निरीक्षक गुन्हे यांच्या सूचनांप्रमाणे तपास पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, पोलीस अंमलदार सुशील लोणकर, संदीप राठोड, समीर पांडुळे, सचिन आपच, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, प्रशांत टोणपे, अजित मादने, अमोल दनके, चंद्रकांत रंजिता, भगवान हमडे, सचिन गोरखे, अमित साखरे, कुंडलिक केसकर, रामदास जाधव, अनिरुद्ध सोनवणे, अमोल जाधव यांच्या पथकानं करून प्रशंसनीय अशी कामगिरी केलेली आहे.